नमस्कार, घरगुती chivda मसाला वापरून आज आपण बनवतोय मुरमुऱ्याचा चटपटीत chivda. तर इथे मसाला बनवण्यासाठी दोन चमचे धने घेतले, त्यानंतर दोन चमचे जिरे, सात ते आठ मिरं घेतली आहेत, एक चमचा काळं मीठ, एक चमचा आपलं रेग्युलरचं मीठ, यात तुम्ही सोप देखील वापरू शकता, अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा मिरची पावडर. हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे अर्धा किलो मुरमुऱ्यांचा मी chivda बनवतीये, तर कढईमध्ये मीडियम फ्लेमवरती मुरमुरे छान भाजून घेतलेत, त्यांनी chivda छान कुरकुरीत होतो. त्यानंतर शंभर ते दीडशे ग्रॅम मका पोहे व्यवस्थित तळून घेतले. यात एक वाटी खोबरं, एक वाटी शेंगदाण्याचा वापर करते. तर खोबरं छान पातळसर कापून नंतर खरपूस रंगावर तळून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता पण अशाच पद्धतीने तेलामध्ये छान तळून घेतला आहे. दहा बारा लसण पाकळ्या जाडसर ठेचून तेलात तळून घेतल्या. लसण तळताना छान खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायचं, जेणेकरून टेस्ट पण छान येते आणि chivda मऊ पडत नाही. आता हे सर्व मिश्रण हाताने एकदा व्यवस्थित एकत्र करून द्यायचे. गरम तेलामध्ये दोन चमचे मोहरी छान फुटू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा हिंग आणि गॅस बंद केला आहे. त्यानंतर तयार करून घेतलेला मसाला मसाला व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आणि हे मिश्रण आता चिवड्यावर टाकून घ्यायचं. गरम असतानाच चमच्याने अगोदर मिश्रण व्यवस्थित चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि थंड झालं की मग हाताने व्यवस्थित मुरमुऱ्यांना चोळून लावून घ्यायचं. अशा पद्धतीने chivda अतिशय चटपटीत आणि खमंग बनतो. तुम्ही देखील घरगुती मसाल्यापासून chivda नक्की बनवून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.